नमस्कार. चला, आज आपण भारताच्या अगदी भूगर्भीय हृदयात एक सफर करूया. हो, आपण बोलतोय द्वीपकल्पीय पठाराबद्दल. हा तोच भूभाग आहे जो भारताचा सर्वात जुना आणि सगळ्यात स्थिर पाया मानला जातो. पण सुरुवात एका सोप्या पण महत्त्वाच्या प्रश्नानं करूया. भारतातला सगळ्यात जुना आणि सगळ्यात मोठा भूभाग कोणता माहितीये का? तर आजच्या या भागात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तर आपण काय काय बघणार आहोत? आधी या पठाराची ओळख करून घेऊया. मग बघूया की एका नदीमुळे याचे भाग कसे पडलेत. त्यानंतर आपण उत्तरेकडचे आणि दक्षिणेकडचे प्रदेश पाहू. आणि शेवटी या पठाराचं इतकं महत्त्व का आहे हे समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून आणि ओळख करून घेऊया या विशालकाय भूभागाची. तर द्वीपकल्पीय पठार म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक प्रचंड जुना, एकदम स्थिर आणि त्रिकोणी आकाराचा जमिनीचा तुकडा आहे. आणि याच्या सीमा कोणी ठरवल्या आहेत? तर अरवली, राजमहल टेकड्या, पूर्व घाट आणि पश्चिम घाट यांसारख्या मोठ्या पर्वतरांगांनी. आणि याचा आकार किती मोठा असेल याचा विचार केलाय का? या पठाराचं क्षेत्रफळ आहे तब्बल सोळा लाख चौरस किलोमीटर. ही संख्या ऐकूनच आपल्याला वाटेल की किती प्रचंड आहे हे. बरं, हे अजून सोप्पं करून सांगतो. हा भाग संपूर्ण इराण देशापेक्षाही मोठा आहे. आता कल्पना येतेय का याच्या भव्यतेची? बरं, मग एवढा मोठा भूभाग आहे तर याची रचना कशी असेल? गंमत म्हणजे एका महत्त्वाच्या नदीने या पठाराचे नैसर्गिकरित्या दोन मुख्य भागांमध्ये विभाजन केलं आहे. आणि ती नदी म्हणजे आपली नर्मदा. नर्मदा नदी अगदी या पठाराच्या मध्यातून वाहते आणि एक नैसर्गिक सीमा तयार करते. याच सीमेमुळे पठाराचे दोन मुख्य भाग पडतात. या विभाजनामुळे आपल्याला एकूण तीन महत्त्वाचे प्रदेश बघायला मिळतात. उत्तरेला आहेत माळवा आणि छोटा नागपूरचं पठार आणि दक्षिणेला पसरलंय विशाल दख्खनचं पठार. चला, आता एकेका भागाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सुरुवात करूया उत्तरेकडच्या भागापासून. इथे दोन महत्त्वाचे प्रदेश आहेत, माळवा आणि छोटा नागपूर. आता हे दोन्ही पठारं जरी उत्तरेला असली तरी ती एकमेकांपेक्षा खूप वेगळी आहेत. बघा, माळव्याचं पठार आहे अरवली आणि सातपुडा पर्वतांच्या मध्ये आणि ते बनलंय लावारसापासून. याच्या अगदी उलट छोटा नागपूरचं पठार ईशान्येकडे आहे, जे प्राचीन खडकांपासून बनलंय. आणि हो, हे पठार दामोदर नदीच्या खोऱ्यातल्या प्रचंड खनिज संपत्तीसाठी ओळखलं जातं.
चला आता उत्तरेकडून दक्षिणेकडे येऊया आणि नजर टाकूया या पठाराच्या सगळ्यात मोठ्या भागावर, म्हणजेच विशाल दख्खनच्या पठारावर. तर दख्खनचं पठार आहे नर्मदा नदीच्या दक्षिणेला. याची खासियत म्हणजे ही जमीन लाव्हारसापासून बनलेली असल्यामुळे काळी आणि प्रचंड सुपीक आहे. याच्या सीमा कशा आहेत? तर उत्तरेला आहे सातपुडा पर्वतरांग, पश्चिमेला आहे पश्चिम घाट, ज्याला आपण सह्याद्री म्हणतो, आणि पूर्वेला आहे पूर्व घाट. आणि हे दोन्ही घाट कुठे भेटतात? तर अगदी दक्षिणेला असलेल्या निलगिरी पर्वतावर. आता आपण या पठाराची रचना तर पाहिली, पण या सगळ्याचं भारतासाठी महत्त्व काय आहे? खरं सांगायचं तर हा प्रदेश भारतासाठी एखाद्या खजिन्यापेक्षा कमी नाही. कसं? एकतर इथली काळी सुपीक जमीन कापूस आणि ऊसासाठी एकदम उत्तम आहे आणि याचमुळं इथे सुती कापड उद्योगाचा मोठा विकास झाला. पण एवढंच नाही, हे पठार कोळसा, लोह, बॉक्साईट यांसारख्या अनेक महत्त्वाच्या खनिजांनी सुद्धा भरलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर शेती, खनिजे आणि त्यावर आधारलेले उद्योग हे या पठाराचे तीन मुख्य आर्थिक आधारस्तंभ आहेत. आणि हे फक्त याच प्रदेशाला नाही, तर संपूर्ण देशाला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवतात. तर आज आपण पाहिलं की हा प्राचीन भूभाग भारतासाठी किती महत्त्वाचा आहे.